बरं का आबा
जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त.
बरं का आबा.
हे बघा, हा हे बघा, आज आंबळेगाव, आज आंबळेगाव बघा, आज स्वर्गीय संतोष देशमुख सरपंच बीड, तर यांचे निधनानंतर, यांची हत्येनंतर तर त्यांचे जे आरोपी आहेत त्या आरोपीला कठोर शिक्षा, फाशी शिक्षा व्हावा ह्यासाठी शिरूर तालुका आज बंद आहे आणि त्यामध्ये नावरे झाले, आंबळे झाले, हे आज कडकडीत बंद ठेवण्यात आलेले आहे.
संतोष सरपंच, हा कठोर शिक्षा व्हावं. शिरूर तालुका बंद आज.
पहा, तर मी आपणाला दाखवतो. सर्व आधी दुकाने संपूर्ण सगळं आज कडकडीत बंद आहे बघा. तर खरंच म्हणजे आंबळे गावानी, नावरेनी यांनी सर्व आज कडकडीत बंद ठेवून संतोष देशमुख सरपंच यांच्या हत्येच्या पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. पहा, तर बघा हे संपूर्ण हे असं बंद आहे बघा. आता इथं हे आमच्या गावचे माजी सरपंच सुभाष आबा बेंद्रे,
कॅन्सर.
बापू
आमचं काय फोटो काढून घेता
हा नाही
सकपाळचा पोरगा.
पुन्हा?
नाही, सुभाष आबा बेंद्रे बेंद्रे काय आबा आज म्हणजे काय आज नियोजन कसं आहे गावाबद्दल आज?
मी राहिले उभी.
गावात आज संतोष देशमुखच्या हत्ये प्रकरणी त्याला वाईट मारहाण करून पाण्याच्या ऐवजी तोंडात लघवी टाकून अतिछळ करून त्याला मारला.
हां, संभाजी महाराजासारखं.
त्या संदर्भात आज शिरूर तालुक्यात पुरा तालुका बंद आहे. त्यात आंबळ सहभागी आहे, लिंबून आहे, करड आहे, नावरा आहे.
आणि दुकानं बंद आहे आज ना?
त्यामुळं कडकडीत बंद पाळलेलं आहे. आणि
आणि ती कुठे आहे हे?
हां हां, ऐक, तर त्यांना त्यांचा म्हणजे काय पुढचं
कुठे आहे?
त्यांना त्यांच्या आरोपीला कडकडीत शिक्षा, अति शिक्षा व्हावा किंवा फाशी शिक्षा व्हावा असं सगळ्यांचं म्हणणं आहे.
झालीच पाहिजे.
पुऱ्या महाराष्ट्रात हे प्रकरण गाजलेले आहे, माजलेले आहे.
धन्यवाद. काय गावात आज कसं काय वातावरण कसं आहे आज?
ते वातावरण जरा शुकशुकाट आहे.
म्हणजे काय आहे, म्हणजे कसं आहे म्हणजे
संतोष देशमुख अण्णा त्यांच्या काहीतरी न्यायाचं काहीतरी प्रदर्शन झालेले.
अण्णा? हां हां, आणि आरोपींना
आरोपींना बी थोडं काही नाही अजून तसं ठोठावलं.
फाशी शिक्षा पण व्हायला पाहिजे.
हो, व्हायला पाहिजे.
हा हा, म्हणजे हे झालं, हे कसं काय कसं झालंय,
अतिशुक्त आहे. नाही नाही, चांगलं म्हणजे ते न्याय मिळाला पाहिजे ना.
न्याय मिळाला पाहिजे.
अतिशुक्त कार्यक्रमाला न्याय मिळालाच पाहिजे.
त्यामुळे तुम्ही आज संपूर्ण कारभार बंद ठेवलाय का?
हा, सगळे कामं धंदे सगळे बंद आहे.
सगळे बंद आहे आज. बघा, हे आंबळ्या गावचे हे कार्यकर्ते आहेत बघा, हे म्हणले की संपूर्ण आज गाव कडकडीत बंद ठेवायचं, पाठिंबा पूर्ण जाहीर केलेला आहे,
शोकाकुल शोकाकुल जनसमुदाय. हा, दुकान, हा, दुकानं बिकानं सगळं बंद आहे.
सगळं बंद आहे आज.
असं गावच्या वतीने म्हणजे मी सांगू शकतो.
सांगू बरोबर आहे. ठीक आहे, धन्यवाद. हे बघा, हे भैरवनाथ किराणा स्टोअर हे सुद्धा आज बंद आहे बघा. तर संपूर्ण सगळं आज कडकडीत बंद आहे बघा. हे संपूर्ण इथं एक वर्कशॉप आहे, ते बंद आहे. इथं क्लास चालतो. शाळेला सुट्टी नाही का आज? नाही का? हे सगळं बंद आहे बघा इथं आज. हे इथं आहे कडकडीत बंद आहे. इथं हॉटेल आहे, हे हॉटेल पण बंद आहे. हे आमचे जोडीदार चौधरी साहेब यांचं हे स्टोअर आहे जनरल, ते पण बंद आहे बघा. संपूर्ण आज संपूर्ण गाव बंद आहे, त्यामुळे सर्वांनी 100% बंद केलेलं आहे पहा. बघा, आंबळे विकास सहकारी पतसंस्था मर्यादित सोसायटी हे पण आज बंद आहे बघा. तर हे बरंचसं सगळंच बंद आहे. हे आंबळे ग्रामपंचायत सचिवालय, शिरूर, जिल्हा पुणे. हे आंबळे ग्रामपंचायत ऑफिस, हे पोस्ट ऑफिस चालू दिसतंय. तर 100% बंद आहे. हे बघा, श्री भैरवनाथ मंदिर आंबळे आणि ते शेजारी बघा हे मोसमी, हे मार्केट संपूर्ण बंद आहे बघा, संपूर्ण अगदी बंद आहे. हे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आंबळे एकदम शुकशुकाट आहे पहा आज. खरोखरच म्हणजे असं एकीचं बळ आहे बघा हे गावचं. हे सर्वांनी आज कडकडीत बंद ठेवले पहा. हे पहा, हे असं रोज बंदचे पुणे जिल्ह्यामध्ये बघा, आता संपूर्ण महाराष्ट्रात बघा असे सगळे रोज बंद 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 हे प्रकार चालू आहेत. तर पाठीमागं आठ आठवड्यात श्रीगोंदा बंद, शिरूर बंद, दौंड बंद, आता प्रत्येक गावगाव आता हे बंद करायचं हे चालू आहे बघा. तर हे म्हणजे खरोखर म्हणजे त्यांना न्याय मिळावा त्यासाठी हे संपूर्ण लोकांची महाराष्ट्रभर तळमळ चालू आहे. तर सरकारने पण याची दखल काहीतरी घेतली पाहिजे आणि लवकरात लवकर त्यांना काही फास्टमध्ये त्यांचे फाशीच्या शिक्षेचं नियोजन सरकारने सगळं बाजूला ठेवून याचा एक निकाल ताबडतोब लावला पाहिजे, कारण तर हे महाराष्ट्र काहीतरी शांत होईल. नाहीतर मग हे असं थोडं शांत झालं की परत असं परत हे असे वारंवार प्रकार जे आहेत याला जरा थोडा आळा बसेल. तर मी माझ्यातर्फे आणि संपूर्ण आमच्या गावातर्फे सरकारला विनंती करतो की आज आंबळे बंद, नावरे बंद हे तर आम्ही आज खरोखर म्हणजे तळमळीने आज हे सांगतो की याचं काहीतरी निर्णय लवकरात लवकर लावून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी.
तर धन्यवाद. रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त.